आजच्या ब्लॉगची सुरुवात सुंदर अशा रांगोळीनं सुरुवात केली. तर छान अशी रांगोळी काढली दारामध्ये आणि आज अमावस्या होती तर उंबऱ्यावरती हळदीचं लेपन करून सुंदर अशी रांगोळी काढली होती आणि हळदी कुंकू आणि हळदी कुंकू वाहून उंबऱ्याची पूजा केली आणि देवाची पण पूजा ही झाली होती माझी. तर अशी सर्व पूजा ही करून घेतली आणि असं आहे सुंदर असं देवघर. आज काही फुलं नाहीत मंदिरामध्ये वाहिली, कारण आणलीच नव्हती तर फुलंच नव्हती, त्यामुळं वाहिली नाहीत. नमस्कार, स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आता मी संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी चालू आहे माझी. तर आज मस्त असं छान मुळ्याची भाजी बनवणार आहे. तर सुकी मुळ्याची भाजी बनवणार आहे. तर आज शेअर करणार आहे तुमच्यासोबत मुळ्याची भाजी. चला आता रेसिपी शेअर करते. आणि इकडं कुकर लावला आहे, कुकर लावला आहे. नंतर शेंगदाणे पण भाजायला ठेवलेत, कूट करून ठेवायचे तर शेंगदाणे पण भाजायला ठेवलेत. आणि कुकरमध्ये वरण भात लावलाय. वरची मुळ्याची साल काढून घ्यायची आणि मग किसून घ्यायचा. साल काढून झाल्यानंतर चालू आहे आता माझं मुळा किसायचं. मुळा किसून घेते. इथं ना मी सगळा मुळा किसून घेतला आणि त्याच्यामध्ये एक तांब्या पाणी ओतलं, कारण मुळ्यामध्ये उग्र वास येतो, तर तो धुवून जाण्यासाठी त्याच्यामध्ये एक तांब्या पाणी ओतलं आणि त्यातलं पाणी सगळं असं पिळून काढून घेते मी. कढईमध्ये तेल ओतून घेते. मुळ्याची साल काढून किसून घेतलाय आणि नंतर त्याच्यात पाणी असतं तर थोडंसं वरतनं दुसरं पण पाणी ओतलं आणि मुळ्यातलं पाणी सगळं काढून घेतलं. आणि फोडणीसाठी कोथिंबीर पण घेतली, कढीपत्ता पण घेतलाय आणि इथं तुरीची डाळ थोडीशी भिजू घातली आणि ती आता त्याच्यामध्ये घालणार आहे फोडणीमध्ये. आणि इकडं आलं आलं कोथिंबीर आणि मिरचीचं वाटण करून घेतलंय. तर आता फोडणी देणार आहे मी. मोहरी घालून घेते, थोडंसं जिरं घालून घेतलं. आता थोडंसं कढीपत्ता आणि वाटण. आता ही तुरीची डाळ भिजवलेली घालून घ्यायची.
थोडीशी हळद घालून घेतली, नंतर धना पावडर आणि थोडंसं चवीपुरतं मीठ घालून घेते. तिखट काय घालणार नाही कारण हिरव्या मिरचीचं बनवते. तर त्याच्यामध्ये थोडंसं कोथिंबीर पण घालून घेतली. किसून धुवून घेतलेला मुळा घालून घेतला आणि आता सगळा मिक्स करून घ्यायचा मसाला आणि मुळा. तर जेवढा मी किसून घेतला होता तेवढा सगळा मी मुळा घालून घेतला आणि आता सगळा मुळा मिक्स करते. अशा पद्धतीनं जर केला मुळा तर खूप छान होतो आणि टेस्ट पण छान लागते, खावा असा वाटतो. तर मुळ्याचा उग्र वास असतो, त्यामुळं मुळा एवढा काय कोणी खाल्ला जात नाही जास्त करून. तर असा बनवला ना खूप छान लागतो. तर आम्हाला दोघांना पण मुळ्याची भाजी आवडते. तर छान अशी झाली. तर मिक्स करून घेतलं आणि आता झाकण ठेवून छान असं वाफवून घ्यायचं दहा पंधरा मिनटं. आधून मधून असं सारखं मी हलवत होते, म्हणजे करपू नये वगैरे म्हणून. त्यात काही पाणीही घातलं नव्हतं, नुसते तेलामध्येच वाफवून घ्यायची होती. भाजी वापरते तोपर्यंत शेंगदाणे भाजून गार करायला ठेवले होते, तर ते पण वाटून घ्यायचं चालू आहे माझं. एकदमच असं शेंगदाणे भाजून कूट करून ठेवला की नंतर भाजी ही काय करायचं असेल तर पटकन होऊन जातं, नाहीतर मग नंतर खूप गडबड होते एखाद्या भाजीला कूट ही नसल्यावरती. शक्यतो आपण बा प्रत्येक भाजीला कूट टाकतोच. तर माझं झालं आहे असं कूट छान असं भ बनवून आणि आता मी डब्यात भरून घेते. नंतर इकडं भाजी पण झाली होती बनवून आणि छान अशी वापरली होती भाजी आणि थोडंसं पाणी पण सुटलेलं भाजीला. झाली आपली भाजी तयार. तर झाकून नंतर ठेवते. आणि आता इकडं बनवायचं आहे मला आता वरण. तर कुकर पण झाला होता थंड, तर आता मी बनवून घेते वरण. तर वरण बनवण्यासाठी इकडं पातेलं गरम करायला ठेवलं आहे. मी साधंच वरण बनवते. तर पातेलं गरम झालं होतं, त्याच्यामध्ये तेल घालून घेतलं आणि जिरे मोहरीची फोडणी, नंतर लसूण, कढीपत्ता आणि कोथिंबीर. तर जिरे मोहरीची फोडणी द्यायची आधी, नंतर त्याच्यामध्ये कढीपत्ता आणि लसूण घालून छान असं तळून घ्यायचं आणि नंतर तेलामध्येच हिंग तळून घ्यायचं. हिंग टाकल्यावरती वरणाला खूप छान टेस्ट येते. तर आता मी माझं चालू आहे इथं फोडणी द्यायचं. तर पहिलं जे मोहरीची फोडणी, नंतर जिरेची, नंतर लसूण आणि नंतर कढीपत्ता. तर असं चालू आहे माझं फोडणी द्यायचं. सुकी भाजी असली की वरण भात लागतं. तर आणि आज त्यात मिस्टरांचा उपवास पण आहे रविवार. तर मिस्टरांचा रविवार असतो तर त्यांना जास्त करून वरण भात आवडतं खायला उपवासाला. आणि त्यां त्यांनी सांगितलेलं की वरण भात आणि ह्याची मुळ्याची भाजी बनव. तर त्यांच्याच आवडीचा आजचा बेत आहे. तर थोडंसं हिंग पण घालून घेतलं मी त्याच्यामध्ये. वरणामध्ये हिंग घातलं ना खरंच खूप छान टेस्ट येते हिंगाने वरणाला, असं चव लागते. तर त्याच्यामध्ये नंतर हळद, धना पावडर घालून घेतली.
आणि आता शिजवलेली डाळ घालून घ्यायची. डाळ शिजायला घालतानाच मी टोमॅटो चिरून घातला होता डाळीमध्ये, कारण असा खूप वेळ लागतो तळायला, तळताना. तर असा शिजवल्यामध्ये पण शिजवल्यावरती पण छान लागतो वरण. मिरची घालायची होती पण मिरची विसरलेच मी घालायची फोडणीमध्ये. मिरचीने पण खूप छान लागतं, तिखट आणि असं छान वाटतं वरण खायला मिरचीचं. तर झाले माझं वरण छान अशी उकळी आल्यावरती वरण पण तयार झालं. नंतर भाजी पण तयार झाली. आणि आता मी बनवणार आहे चपात्या. चांगली अशी उकळी काढून घेतली वरणाला आणि त्याच्यामध्ये थोडंसं कोथिंबीर घालून घेतली. इथं चालू आहे आता माझं चपात्या बनवायचं. आणि चपात्या बनवून झाल्यानंतर देवाला नैवेद्य दाखवायचा आणि मग नंतर जेवायला बसायचं. तर आता मी घेते सगळ्या चपात्या बनवून. झाल्यात आता चपात्या ही बनवून. तर आता देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी ताट भरायचं चालू आहे माझं. सगळा स्वयंपाक झालाय.
ते कशाच आहे?
खायचे द्यायला मला हे करते. दोन्ही पण भाजी खायला मी एक साथ. बस. मम्मा मला येतं तोडायला.
हाय अशीच खायची रे.
आ
पप्पान बघ कशी खाली.
अशीच मला अच्छी नाही.
हम्म. खा.
चालू आहे आमचं आता इथं जेवण करायचं. तर सगळ्यांचं काही टायमिंग एक नसतं जेवायचं, ज्या ज्याला ज्यावेळेस भूक लागेल ज्यावेळेस जेवायचं ते जेवतात. तर प्रत्येकजणाचं टायमिंग हे वेगळं वेगळं असते. इथं आता तन्मयचं जेवण झालं होतं आणि त्याला भात घ्यायचा होता, तर तो आला होता वरण वरण आणि भात घ्यायला. आणि तन याची तर वळवळ चालूच आहे, एका जागेला काय बसून खात नाही तो, इकडं सरक तिकडं सरक चालूच आहे त्याचं. तर असा होता आजचा ब्लॉग, कसा वाटला सांगा कमेंट.